मुंबईच्या भायखळ्यामध्ये राणीच्या बागेत शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू झालाय. राणीच्या बागेतील व्यवस्थापकाकडून हेळसांड झाल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय, तर अपस्माराचे झटके आल्यानं मृत्यू झाल्याचा उद्यान प्रशासनाचं म्हणणं आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी शिल्पा नरवडे. शिल्पा.
विक्रांत, आपण जर पाहिलं तर महापालिकेचे जे भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आहे त्या प्राणी संग्रहालयामध्ये शक्ती वाघ होता आणि त्या शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या वाघाला अपस्माराचे झटके आल्याने मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज उद्यान प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला असला तरी मृत्यूची माहिती आठ दिवस जाहीर केली नसल्यामुळे उद्यान व्यवस्थापकाकडून देखभालीमध्ये हेळसांड झाल्याने या शक्ती वाघाचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर महापालिकेचे जे प्राणी संग्रहालय आहे ते दोन हजार वीस मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या प्राणी संग्रहालयातून शक्ती वाघ हा आणण्यात आला होता. त्यावेळी तो साडेतीन वर्षाचा होता आणि त्याची पूर्ण वाढ झाली होती. उद्यान प्रशासनाने केलेल्या नैसर्गिक अधिवासात तो राहत होता. मात्र या ठिकाणी त्याला मांसाहार देण्यात येत होता. शिवाय मुबलक पाणी, बसण्यासाठी, विहार करण्यासाठी छोटे पाणवठे देखील त्याच्यासाठी तयार करण्यात आले होते. त्यासोबत दुसरा जो वाघ होता जय आणि वाघीण करिश्मा देखील वास्तव्यास त्याच्याबरोबर होते. मात्र शक्ती वाघाला श्वसनाचा त्रास होऊ लागल्यानंतर फिट्स आल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे उद्यान प्रशासनाकडून आता तरी सांगण्यात आलेलं आहे. विक्रांत.
तर धन्यवाद शिल्पा या सगळ्या माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय मुंबईमधून. मुंबईच्या भायखळ्यात असलेल्या राणीच्या बागेतील शक्ती वाघाचा संशयास्पद मृत्यू झालाय. व्यवस्थापकांकडून हेळसांड झाल्याचा आरोप केला जातोय.